मी गौरी पोरे Yashovani Diwali Anka दोन हजार चोवीससाठी सादर करत आहे जर्नी ऑफ किडनी. आपल्या स्नेहभेटीत नेत्रदानाचे आवाहन झाल्यावर परत एकदा माझ्या प्रवासाच्या आठवणी डोळ्यासमोर धावू लागल्या. थोडक्यातच सांगते सर्व प्रवास वर्णन. सोळा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मुलांना वडिलोपार्जित संपत्ती मिळते हे तर आपण ऐकून आहोतच, पण माझ्या भावाला आनुवंशिक पॉलिसिस्टिक किडनी मिळाली आणि हे कळल्यावर सुरू झाले एक दुष्टचक्र. एक दिवसाआड डायलिसिस असे नऊ महिने चालू राहिले. असह्य वेदना, वारेमाप खर्च, तब्येतीचे चढ उतार, रोज नवनवीन टेन्शन, चोहो बाजूनी संकटे अंगावर येत होती. तेव्हा एक आशेचा किरण दिसला, किडनी प्रत्यारोपण. त्या दृष्टीने विचार सुरू झाला. दोन प्रकारे ते करता येते. एक तर कॅडेवर ट्रान्सप्लांट म्हणजे बाहेरचा किडनीदाता शोधणे, अथवा दुसरा प्रकार म्हणजे कुटुंबामधीलच एक सदस्य शोधणे. कॅडेवरसाठी खूप नंबर होते, त्यात बराच काळ गेला असता. तोपर्यंत भावाच्या तब्येतीचे काही खरे नव्हते. त्या क्षणी माझे या प्रवासाचे प्लॅनिंग सुरू झाले. आता तर तुम्हाला कळलेच असेल की माझा प्रवास म्हणजे माझ्या किडनीचा प्रवास. सर्व बाबींचा व्यवस्थित विचार केला, माहिती गोळा केली, दोन्ही कुटुंबांना विश्वासात घेतले व प्रवासाचे तिकीट म्हणजेच ऑपरेशन थिएटर बुक केले. माझी किडनी योग्य प्रकारे भावाने स्वीकारण्यासाठी खूप तपासण्या कराव्या लागल्या. माझ्या नवऱ्याने मला खूपच मदत केली. पहाटे आम्ही दोघे मुंबईच्या लीलावती हॉस्पिटलला जाऊन सर्व चाचण्या करून संध्याकाळी पुण्याला परत येत असू. मानसोपचार तज्ज्ञांकडून तपासले गेले की कुठल्या वेडामुळे अथवा कोणाच्या दबावामुळे मी असे करते आहे का. परदेश गमनाप्रमाणेच ॲफिडेव्हिटची कायदेशीर बाब पूर्ण करावी लागली. राजीखुशीने किडनी दान करते आहे असे स्टॅम्प पेपरवर डिक्लरेशन द्यावे लागले. सात मे दोन हजार नऊ रोजी सकाळी सात वाजता लीलावती हॉस्पिटल ऑपरेशन थिएटरचे तिकीट बुक केले. डायलिसिसमधून सुटका होणार म्हणून भाऊ एकीकडे खूप आनंदात होता, पण त्याचवेळी सख्ख्या बहिणीचा जीव धोक्यात घालतो आहे अशी त्याला काळजी वाटत होती. कारण ही गोष्ट आहे पंधरा वर्षापूर्वीची. तेव्हा अवयव प्रत्यारोपण आजच्या एवढे सर्रास होत नव्हते. या विषयावरची माहिती मिळवल्यामुळे मला तर खात्री होती की आम्ही सख्खी भावंडे आहोत, त्यामुळे हे ऑपरेशन यशस्वी होणारच.
आदल्या दिवशी आम्ही ॲडमिट झालो. मी पुण्याला व तो मुंबईला राहत असल्यामुळे बऱ्याच काळानंतर असा निवांत वेळ मिळाला. तो दिवस हसत खेळत गप्पा मारत आम्ही घालवला. दुसऱ्या दिवशी सकाळी सुरू झाला खरा प्रवास. ट्विन शेअरिंग ऑपरेशन थिएटरमध्ये आम्हाला नेले. दोघांच्यामध्ये फक्त एक पार्टिशन होते. माझी किडनी काढून भावाच्या शरीरात लगेच तिचे प्रत्यारोपण केले गेले. खरी गंमत तर पुढेच आहे. डॉक्टरांचे कौशल्य व देवाची कृपा. जो प्रवास झाला तो सार्थकी लागला. माझ्या किडनीने आपले रक्तशुद्धीकरणाचे काम त्याच दिवशी भावाच्या शरीरात सुरू पण केले. परत कधीच त्याला डायलिसिस सेंटरच्या पायऱ्या चढायची वेळ आली नाही. अवयवदानाचा हा माझा प्रवास जरी मी तुम्हाला पाच मिनिटात सांगितला तरी तो खूप मोठा आहे. भावनिक, वैचारिक, आर्थिक व शारीरिक सर्वच अंगानी. हे प्रवास वर्णन सांगायचे प्रयोजन असे की एवढीशी मुठी एवढी किडनी देऊन माझा सहा फुटी भाऊ मला परत मिळाला. हा आनंद आयुष्यभर मला मनशांती देत राहील. आम्ही दोघेही अतिशय आरोग्यसंपन्न जीवन जगत आहोत, ऑपरेशन नंतरसुद्धा. आजच्या युगात माणूस माणुसकीपासून दूर जात आहे. अशावेळी अवयवदानाचे महत्त्व जनसामान्यांना समजावून जनजागृती झाली पाहिजे. अवयवदान हे एक श्रेष्ठ दान आहे. या प्रवासाचा मार्ग सुरक्षित तर आहेच, पण त्याचबरोबर मिळणारे समाधान अवर्णनीय आहे. मी हा आनंद उपभोगत आहे. समर्थ रामदास स्वामींचा आठवा मनाचा श्लोक म्हणून मी माझ्या प्रवास वर्णनाची सांगता करते. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी. मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जनानी ववावे. जय जय रघुवीर समर्थ.